सत्य की जय हो, जय भीम, जय संविधान. माझं नाव सविता रामदास अभ्यंकर. आज आम्ही सर्वजण धम्म बुद्ध विहारासमोर जमलेला आहोत ते महिला दिनानिमित्त. आठ मार्च हा आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये युनोने जाहीर केलं होतं की आठ मार्च हा दिन महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा. पण त्यावेळेस पण बाहेर देशातील पंधरा देशातील महिलांना अधिक मतदानाचा अधिकार मिळाला नव्हता. आणि खरंच आठ मार्चच्या दिनी सांगावंसं वाटते की भारतातील सबंध महिला खूप भाग्यवान आहेत, कारण भारतामध्ये महिलांना अधि मतदानाच्या अधिकारासाठी झटावं लागलं नाही, लढावं लागलं नाही किंवा कुठला विद्रोही करावा लागला नाही. त्यामुळे आठ मार्च हा दिन सगळ्या महिलांनी आनंदात करायलाच पाहिजे आणि बाबासाहेबांचे, सावित्रीमाई फुलेचे आणि शाहू महाराजांचे, अहिल्याबाई होळकरांचे, जिजाऊचे, शिवाजी महाराजांचे ऋण लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्यांची आठवण करून संबंध भारतातील महिलांनी आठ मार्च हा दिन साजरा करायला पाहिजे. कारण की जे काही बाहेर देशातल्या महिलांनी जो त्रास सहन केला आणि मतदान हे एक भारतातील महिलांना समान अधिकारावर मिळालेले आहे, त्यात काही उच्च नीच किंवा त्याच्यात मतभेदाची भावना न ठेवता जो अधिकार देण्यात आलेला आहे त्याबद्दल आम्ही भारतीय संविधानाचे आणि डॉक्टर बाबासाहेबांचे ऋणी आहोत महिला. आणि आठ मार्च हा दिन आम्ही दिवसभरात खूप उत्साहात साजरा केला, विविध कार्यक्रम केलेले आहेत आणि सर्व भारतीय भारतामधील महिलांना आठ मार्चच्या खूप खूप शुभेच्छा.
आठ मार्च म्हणजे महिला दिन साजरी केला आम्ही. आठ मार्च रोजी सर्व म्हणजे आठ मार्च रोजी महिलांना सर्व म्हणजे सुविधा झाल्या. ज्या महिला बारा बारा घंटे जॉब करत होत्या त्या आठ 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 घंटे त्यांना टाइम मिळाला आणि मै सर्व महिला म्हणजे सर्व काही डॉक्टर, इंजिनियर या सर्व महिला म्हणजे चांगल्या आता जॉबवर आहेत. महिला दिना दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक महिला दिनानिमित्त काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
जागतिक महिला दिनानिमित्त म्हणजे आम्ही संगीत खुर्ची, महिलांची रांगोळी स्पर्धा अशा काही अनेक प्रकारच्या आम्ही स्पर्धा घेतल्या.
आज जागतिक महिला निमित्त महिलांना काय आवाहन करणार?
आज अ, जागतिक महिला दिनानिमित्त मै- सर्व महिलांना म्हणजे चांगलं म्हणजे स्ट्रॉंग राहायला पाहिजे. कधी काय घडलं तर म्हणजे उभा राहायला, खंबीर उभा राहायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपलं नाव?
वंदना दीपक नरवडे.
दिनानिमित्त सर्व म, महिलांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आठ मार्च.
काय सांगणार, काय काय करायला पाहिजे महिलांनी?
सशक्त व्हायला पाहिजे सर्व महिलांनी, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, कोणाला ग- अन्याय सहन नाही केला पाहिजे. सर्वात मोठा जो गुन्हेगार, गुन्हेगारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार राहतो, हे लक्षात घेतलं पाहिजे आणि कोणाचाच अन्याय सहन नाही केला पाहिजे.
कुठल्या क्षेत्रात महिलांनी पुढे जायला पाहिजे?
सर्व क्षेत्रात पुढे जायला पाहिजे महिला, असं काहीच नाही की या क्षेत्रात मागं राहायला पाहिजे. मग सर्व कामं केले पाहिजे महिलांनी, सगळं हे माझं आव्हान.
माझं नाव गौतम कडोबा पारखे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मसेवा संघ या ट्रस्टीचा मी सचिव आहे. आणि आज आमच्या बौद्ध विहार कमिटीच्या वतीनं या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला महिला दिनाचा, या कार्यक्रमाला सर्व जे भवानीनगर, विश्रांतीनगर, पारिजात नगर, लोकशाही कॉलनी, ठाकरे नगर, स्पंदन नगर, विवेकानंद नगर या सर्व परिसरातले उपासक आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजचा हा महिला दिनाचा कार्यक्रम करण्याचा जो उद्देश या ट्रस्टीचा जो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये महिलासाठी खूप मोठी कष्ट घेऊन या संविधानामध्ये कायदे आणि कानून बनवलेले आहेत. आणि म्हणून अगोदरचा जो काळ होता त्या काळामध्ये महिलांना शिकण्यापासून वंचित राहावं लागत होतं, महिलांना आपल्या स्वातंत्र्यापासून वंचित राहावं लागत होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सावित्रीबाई फुलेने महिलांना शिक्षण दिलं, त्या शिक्षणाच्या आधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रदान करून महिलाला सुरक्षित करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा जागतिक लेवलचा जो महिला दिवस आहे तो या बौद्ध विहाराच्या वतीनं साजरा करावा या अनुषंगानं या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सविता अभयंकर, अशोकजी हिवराळे, रमेशजी दोगडन, वंदनाताई नरवडे आणि सर्वच पदाधिकारी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहे आणि हा कार्यक्रम छोट्याखानी आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा. सर्वांचे धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.